नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? बघा आज मी बनवणार आहे गावरान रेसिपी, मस्तपैकी गावरान अंड्याची रेसिपी. आता ही आपली कढाई आहे, लोखंडी कढाई. हे बघा ह्याच्यामध्ये खूप चविष्ट जेवण होतं लोखंडी कढाईमध्ये. तर आता हे गॅसवर गॅसवर तर होत नाही, मी चुलीवर होते बघा, ठीक आहे. आणि हे चुलीला लाकडं घालते. हे तेलाच किटली घेऊन ये बापू. चला आता बघा त्याच्यासाठी मी साहित्य काय केले, कोथिंबीर, टमाटर कापून ठेवले, मिक्सरचं भांडं घेऊन ये जा. हे कांदा चुलीवर भाजलाय मी, खोबरं खोबरं आहे, लसूण आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे, भाजका आहे आणि धना पावडर आणि लाल तिखट. आणि आता अंडी उकारलेत म्या, ते छिलती सुवर्ण. तर हे बघा हे गावरान अंडी, हे आपलं सहा सात अंडे आहेत बघा, हे गावरान अंडे आहेत. आता हे बघा मी दोन मिनिटात ही या लवकर लवकर. आता मी चुलीवर ठेवते या. आता मी हो का पटापटा वाटून घेते, तुम्ही बघू शकताय. हे बघा ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली वाटायमध्ये, त्याच्यानंतर मी हे खोबरं टाकते, अद्रक टाकते, हा कांदा टाकते. बघा हे बघू शकता एकदम तुम्ही. आणि हे भाजका आहे, धना अद्रक सॉरी धना आणि डाळीचं पीठ आहे. आता याला मी वाटून आणते पटकन जाऊन. आता हे बघा किती छान वाटले बघा वाटण, तर तुम्ही बघितले काय काय टाकलं मी, ठीक आहे. चला आता तेल टाकले बघा मी. तेल टाकल्यानंतर का ह्याच्यामध्ये मी आहे ना गरम झाले तेल, तेल गरम. त्याच्यानंतर बघा मी ह्याच्यामध्ये हे टाकते धनिया पावडर आणि भाजका आहे, ठीक आहे. पण मी टमाटर टाकते आधी, टमाटर, कारण तेल गरम झाले म्हणून, ठीक आहे. आणि भाजका टाकते. हे बघा हे कोथिंबीर बाय आहे. त्याच्यानंतर हे बघा हे मसाला वाटला होता मी, हे टाकते, कारण की लांब फोन का ठेवला माहिती आहे का, फोनला ओप नाही लागायला पाहिजे आपल्या गॅसची, ह्याची चुलीची, त्याच्यामुळे मी गॅस लांब ठेवते एकदा. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही बघू शकता एकदम, हे बघा हे आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे. हे बघा आता ह्याला चांगला मस्त मसाला पसरून घ्यायचा आहे.
हे बघा, बघू शकताय हा मसाला चांगला भाजते मी बघा तेलावर, म्हणजे स्लोवर. आता ह्या मसाला चांगला भाजल्यानंतर हिरवा मसाला आपल्या कालवण करायचं, हिरवा कोथिंबीरवरचा आहे हे बघा. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना हे झाकून ठेवायचं आहे, ठीक आहे. आता हे लांब ठेवलंय बघा मी, कारण की आहे ना गॅस चुलीचा जाळ लय फडफड फडफड लागलाय, कारण की कसं आहे उन्हाळ्याचं आहे, फोनला काय पण होऊ शकतो ना, त्याच्यामुळे आहे ना मी हे तुम्हाला दाखवत नाही मसाला भाजलेला, ठीक आहे. पण दाखवते थोडक्यात थोडक्यात. पंधरा मिनटं मसाला भाजायला लागतो चांगला चुलीवर. एक मिनटं, हे बघा चुलीवरचं जेवण गावरान पद्धतीचं मस्तपैकी एकदम. कसं वाटतंय तुम्हाला? लय धूप लागतं, म्हणजे हे काय होतंय हवा येते ना <coughs> हवा येते ना तर असा जाळ आपला तोंडावर येतो, तर भीती वाटते एकदम फोनला काय झालं बिलं, जरा मला काय झालं बिलं तर. आता हे बघा मसाला मी खोलून बघते, बघा मस्त झालाय मसाला एकदम. आता ही अंडी टाकून देते याच्यामध्ये मसाल्यामध्ये, चीर मारते फक्त मी चीर अंड्याला, कारण आतमध्ये जायला पाहिजे, ठीक आहे. मसाल्याचं पाणी आतमध्ये जायला पाहिजे म्हणून चीर मारते मी फक्त. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला चुलीवरची रेसिपी बघायला, छान वाटते ना? थांबा बघा मसाला किती मस्त भाजतोय बघा. हे बघा लोखंडी तव्यामध्ये मस्त मस्त कराय होते बघा, ही लोखंडी कढाई आहे बघा आमची, बघू शकता तुम्ही. बघा आता पाच दहा मिनिटं अजून असं भाजायचं आहे बघा, बघू शकता एकदा बघा. हे तेल सुटायला लागले, ह्याला झाकून ठेवायचे आता एक पाच मिनिटं झाकून ठेवते मी, ठीक आहे. चला आता बघा गॅस लांब ठेवलाय मी, चुलीवर जाळा घातलाय. हे मसाला भाजून ठेवते एक दोन मिनिटं मसाला भाजते, खूप छान बनतोय मसाला. जेवढा तुम्ही चुलीवर मसाला चांगला भाजचा चांगला, आणि लोकांनी करा आहे, लोकांनी करामध्ये का बनवते, पहिली गोष्ट चविष्ट लागतं, त्याच्यानंतर काळी होत नाही जास्त, आणि काळी झाली तर घासा जोर लागत नाही, काहीच नाही, बरी आहे आपलं, ठीक आहे. ह्याच्यामध्ये माशाचं कालवण एक नंबर होतं, माशाचं मन मटणाचं मन खूप छान होतं एकदम, माहिती आहे तुम्हाला. आता हे मसाला काढते बघा मी, म्हणजे ताट काढते, मसाला बघते बघा. <coughs> बघा मसाला मस्त भाजलेला आहे. आता मी ह्यात पाणी ओतते, बघा चांगलं आटवून येतंय बघा. आणि हराव ठेवायचं ना, कालवण झाल्यानंतर चुलीच्या हराव ठेवून द्यायचं, एवढं छान लागतं, चविष्ट लागतं, खूप लागतं. आता तुम्ही म्हणसाल तुला चुलीवरचं जेवण कसं आवडतं? आम्ही पहिल्यापासून चुलीवरचं खातो पितो आणि मला आवडतं. मला गॅसवरचं एवढं आवडत नाही, एवढं चुलीवरचं आवडतं. आणि सुवर्णाचं लई राग येतो, मी ती गॅसवर बनवत नाही ना, चुलीवर बनवते ना, तिथं तोंड बघायला पाहिजे सुवर्णीचं. किती बाई आरवस आहे, म्हणजे चांगलं का चुलीवर बनवलं तर उलट आपला गॅस गॅस वाचतोय, वाचतोय का सांगा. बघा आता चाकून बघते मी, मस्त आहे, काय कमी नाही, काहीच नाही. बघा चला तुम्हाला दाखवते, आता जवळ येऊन दाखवते. हे बघा चुलीवरचा जाळ किती मस्त लागलाय आणि कालवण पण बघा आपलं. आता या कालवणाला उकळी यायची चांगल्या, लोका लोकांनी कराय आहे, एवढं चविष्ट होतं ना चुलीवरचं जेवण, खूप छान लागतं बघा. बघा सकाळी मी च चपात्या करून घेतल्या, फेसबुकच्या लाईव्हवर गेली तेव्हा फेसबुकच्या तेव्हा मी चपात्या करून घेतल्या, आता बघा भाजी करून घेतली एकदा. कसं वाटते नक्की सांगा. आता ह्याला उकळी आणायची या. बघा भावांनो मस्त आहे का नाही? आता एवढ्याच ह्या जाळावरच आहे ना हे कालवण शिजणार बघा. आता ह्याला लाकडं घालायची काही गरज नाही, काहीच नाही, एवढंच म्हणजे हार पण पडतोय ना परत. बघा आता ह्याचा एवढा जाळ घालायचा, एवढाच लाकडावर जाळ जाळणार आणि त्याच्यानंतर हे हार पडतो आणि हारावर ठेवून द्यायचं एकदा. बघा खूप छान लागतं एकदा. ठीक आहे, तर चला कशी वाटली रेसिपी कशी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला चुलीवर जेवण बनवायला आवडेल का, का गॅसवर बनवू हे तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. जर तुम्हाला चुलीवर बनवायला आवडत असेल तर मला नक्की लिहा, आणि गॅसवर बनवायचं असेल तर मी गॅसवर बनवेन, मला काही प्रॉब्लेम नाही, मला खायचे मतलब आहे एकदम, बरोबर आहे का नाही? आमच्या सुवर्णाला गॅसवरचं नाही, म्हणजे गॅसवर आवडतो बनवायला, पण जाऊ दे काय हरकत नाही, मला बनवायचं नाही, मी चुलीवर बनवेन, तिची तिची इच्छा कशावर बनवायला, बरोबर आहे का नाही? तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? गावरान देशी अंडी, म्हणजे गावरान देशी अंडीची रेसिपी. अंडी आमच्या कोंबडीने एका जागा भरपूर अंडी घातली होती, एकच कोंबडीने एका जागा घालते अंडं, तिथं गपचूप गपचूप गेलो बघा, इकडे तिकडे बघायला गेली, अंडी कुठे गेली, अंडी कुठे गेली, बघ तिथं चार पाच अंडी होती तिथं. मग एक अंडं तळून खाल्लं, सात अंडीचं कालवण केलं. ठीक आहे, तर रेसिपी कशी वाटली कशी नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye, love you.